नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे SSV Jadhav. तर आज आपल्या नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा आहे गाईच. आणि ही बघा आमची गुढी इथं उभारलेली आहे. तर चला तर बघूया आमच्या जाधवांचा गुढीपाडवा कसा असतोय ते. चला तर ह्या बघा आमच्या खाली ह्या दोन गुढ्या ऑलरेडी उभा राहिलेल्या आहेत, यांची पूजासुद्धा करून झालेली आहे. तर चला तर आपण आता वर जाऊया. वर येऊन मी बघतोय तर इथं माझी दीदी आणि माझी काकू रांगोळी काढतायत. आणि ही आहे दीदी, ही आहे काकू आणि हा आहे चुलत काका. चुलत काका पण बघतोय की कुठली डिझाईन काढता येईल रांगोळीमध्ये, मोबाईलमध्ये बघून तो काढतोय. आणि हे बघा स्वयंपाकघरात खूप स्वयंपाक चाललेला आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक चाललेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर बघा ही पूर्ण रांगोळी तयार झाल्यावर कशी दिसते, बघू शकताय तुम्ही वरनं. ही बघा रांगोळी. आता हे मी गुढी तुम्हाला वरतीपर्यंत दाखवणार आहे. आता मी वरतीपर्यंत आलेलो आहे गाईज. आणि ही बघा आमची गुढी वरून कशी दिसते. मी आता आलेलो आहे टेरेसवर. आमची गुढी आमच्या पूर्ण टेरेसपर्यंत गेलेली आहे. आणि हा व्हिडिओ इथेच संपला असं मी जाहीर करतो. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका गाईज. Bye bye.